अरे उभं राहणार आहे, उभं राहणार, आपण भाषण करू ना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण चोपडा तालुक्यातील वडगाव सिम या गावामध्ये आलेलो आहोत. आज तारीख आहे अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी. काही महिन्यांपूर्वी आपण तेरा अकरा दोन हजार चोवीसला आपण व्हिडिओ बनवलेला होता. शेतकऱ्यांचं नाव आहे चंद्रकांत नरहर बाविस्कर. आपण त्यांच्याकडे जाणारच आहोत. तोपर्यंत हे तुम्ही केळे बघू शकतायत. यांनी यात गेल्या दोन महिन्यामध्ये रासायनिकचे दोन डोस झालेले आहेत आणि त्यानंतर रासायनिक देण्याच्या आधी आपला जो एक भाग नंबर एकमध्ये तेरा अकराच्या भागमध्ये आपल्याला दिसूनच जाईलच की आपण यांना काय सोडलेलं होतं ते तुम्ही बघू शकतात. त्यानंतर आता त्यांची हे स्थिती आहे अशी बागाची आहे, हे तुम्ही बघू शकतायत. खोडाची साईज आणि बघू शकतायत तुम्ही. आणि आपण आता त्यांच्याकडे जाणारच आहोत थोड्या वेळातच. तोपर्यंत तुम्ही बाग बघाच आणि त्यांच्याच तोंडून ऐकू आपण की कसं आहे. नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव
चंद्रकांत नरहर बाविस्कर.
आणि
गावाचं गावाचं नाव वडगाव सिम, तालुका चोपडा.
हां हां आपलं आजची तारीख,
आजची तारीख अकरा दोन दोन हजार पंचवीस.
आपला मोबाईल नंबर शेतकऱ्यांना सांगाल म्हणजे आपल्याला काही फोन वगैरे आले तर तुम्ही बोलू शकाल.
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो सहा झिरो एक पंच्याण्णव.
हां, आपल्या आता नेटसर्फ कंपनीच्या औषधी तुम्ही किती वेळेस वापरली आणि त्यानंतर रासायनिक डोस तुम्ही दोन वेळेस सोडलेले आहेत.
हो,
आणि रासायनिक आपलं ज रासायनिक सोडून झाल्यानंतर जैविकचं आपलं जे आहे नेटसर्फ कंपनीचं ते तुम्ही एक वेळेस सोडलं होतं तेरा अकराला.
बराबर.
मग त्यानंतर आता आपण तुम्हाला आम्ही देणारच आहोत.
हो.
तर तर आपल्याला जो अनुभव आहे शेतकऱ्यांना तुम्ही सांगालच नेटसर्फ कंपनीचा अनुभव काय आहे असा.
नेटसर्फ कंपनीचा अनुभव म्हटला म्हणजे खूप जोराचा आहे. दोन वेळा आपण त्याला टाकून चुकलो आणि रासायनिक डोससुद्धा दोन वेळा दिला आहे. पण आता नेटसर्फ कंपनीचं जे तुमचं टॉनिक आहे, जै जैविक,
हां, जैविक टॉनिक जे आहे
ते आता याच्या पुढे तेच सोडायचं आहे.
म्हणजे भर उन्हाळ्यामध्ये सुद्धा ते आता आपल्याला ते सोडणं आहे बुवा या हिशोबाने.
हो, अनुभव अनुभव घेतला आपण दोन वेळा, पण खूप जोराचा अनुभव आहे.
हां, बरोबर.
आज काही उद्या काही एवढा फरक दाखवतो.
मध्यंतरी आपल्या केळीवर व्हायरस आलेला होता तर आपण आपल्या नेटसर्फचं अँटीव्हायरल म्हणून आपल्याला दिलं होतं, तर त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा दि दिसून आला?
एकदम जोराचा झाला होता. आठच दिवसात फरक पडून गेला होता. खूप पिवळे प पडून गेले होते. पिवळे पडून ते पान जळत होते. असं वाटत होतं करपा झाला.
परंतु तुम्ही दिलं ते काय यो नाही योग्य होतं ना.
योग्य होतं की नाही योग्य होतं? अँटीव्हायरल म्हणून आपल्याला औषधी प्रोव्हाइड केलेली होती.
अँट अँटीव्हायरल म्हणून होतं.
हां, ते तुम्हाला आम्ही तीन बॉटल्स प्रोव्हाइड केल्या होत्या आजच्या एक महिन्या पहिले.
तीन बाटल बराबर.
तर तो व्हिडिओ ना व्हिडिओ बनवणार राहून गेला. चला असो, आपण शेतकऱ्यांना विचारूच शकता.
व्हिडिओ काय बनवता हो? आमचं दोन बा शब्द जे बोतले बोलले आम्ही ते खरं का खोटं फक्त एवढंच विचारून घ्या.
बरोबर.
तुमच्या व्हिडिओवर कोण मान देतं हो? आम्ही खरं बोलतो का खोटं बोलतो हे महत्त्वाचं आहे.
<laughs> हे त्यासाठीच मी तुम्हाला तुमच्याच तोंडून मोबाईल नंबर मी याकरताच बोलून घेतला.
बरोबर.
चालेल, शेतकऱ्यांचे काही कॉल आले तर आपण बोलालाच.
हो बोलू.
चला नमस्कार, thank you.
नमस्कार, धन्यवाद.